आई,
अरे काय होतंय तुला एवढा?
लय पोट दुखते, गरगर करते,
खाय खायचा नाही राहत बाबा सोमवार तुम्हाला, आणि पोटात दुखतय. काय करीतात हाताने उद्या वाढवा करून ठेवितात.
लय दुखते आई.
डॉक्टर बोलावं लागन काय?
हा मग काय,
हा गो बया, पण मापात खायचा ना तो राती, एवढं काय गरज होती का खायची येड्यावानी?
मग खायला लागत नाही वय. आई
हा काय होत एवढ्या?
लय पोट दुखतय,
हा खायचा नाही राहत सोमवार, काय नाही आपलं खायला बसलं म्हणजे बसायचं कवर रिटीत.
गल गल करते
हा अगो बाया, डॉक्टर बोलावं लागन का काय?
मग.
ए, रडू नाही.
डॉक्टरला बोलाव की.
अरे रड्यावर आता काय दम कसा नाही उली त्याली?
आई
काय होत रे याला?
थांब, मी आलो, लय दुखतय पोट.
हा भाजी खाऊ नको म्हणलं तर मरणाची खाल्ली, खायचा नाही राहत सोमवार, आणि काय मोकरम नाटक लावल्यात.
हो.
अगो बाय, आता असं कसं पळतय पोरग? काय बाय ही पोरग, ह्याला खायचा सोमवार नाही राहत काय नाही, ह्याला नक्की जुलाब लागलं काय नाही, चाललाय बाथरूम पळत. हा काय सांगावं कवर तर इतकी कशी येड्यावानी करतात काय नाही, त्यांना सोमवारच नाही राहत, किती सांगितलं तरी तीच राहता खेळ. आणि म्हणलं पोट दुखतोय दवाखान्यात न्यावं लागन म्हणलं, आणि हे तर वेगळाच उद्योग वाढून ठेवलाय.
कसलं होतंय रे, लय दुखतंय. अयो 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 लय दुखतंय. अयो अयो बायको
काय हो
लय पोटात दुखतंय, पाणी आणखी.
बाई, ह्या माणसाने रात्रीपासून वैताग दिलाय, यांचे जुलाब बंद व्हाय ना काय?
पूजा पाणी दे.
काय हो संडासला आलं कोणी पाणी विसरतं का? काय माणूस आहे बाई.
तुला काय सांगू माझी परिस्थिती, लय पोटात दुखतंय.
तुम्हाला असंच पाहिजे काय म, दिसलं का नुसतं हावऱ्यावानी खात बस, काही लिमिटच नाही तुम्हाला खायचं, असंच पाहिजे तुम्हाला.
अगं आणखी तक मग दगली तरी फेकी, दगली फेक
मी नाही देत पाणी, मी पाणीच देत नाही आता, बस तिथंच. काय मी काहीच देत नाही, पाणी देत नाही, दगड देत नाही आता, बस तिथंच.
तक. अगं लय दुखतंय,
कोणी एवढं खायला लावलं होतं रात्री?
पण तुला नवल्याची काळजी नाही का ती की?
मी देतच नाही पाणी आता, बस तिथंच,
आलं दे ना
देतच नाही.
पण पाणी कस काय विसरले तुम्ही?
ध्यानात नाही आलं, येताना काना काना परत आलो, इतकं पोटात दुखत होतं तुला काय माहिती?
मग बसा मग मधी पोट आवळून आता.
अगं देखी
मी देतच नाही पाणी.
देखी पूजा
देते तुम्हाला पाणी आता, शेवटच देणार आहे बरं का मी.
दे बाबा शेवटली देखी
स्वतः नुसता मोज मस्ती करून दुसऱ्या नाही देत ताण देत्या.
आणखी तर
देते ना, थांबा ना, इवळू नका. घ्या.
अयो लय दुखतंय बया,
काय बाय कारच
लय दुखतंय आई.
हा खायचं नाही राहत बाय सोमवार.
यांचं असंच आहे आत्या, रात्री एवढं नका खाऊ म्हणलं तरी खाल्लं एवढं. हा
आता त्या- त्याला तरी वाटलं का अगं दुकान पट म्हणून?
हा तुम्ही त्यांचीच बाजू घ्या, मागच्या वेळेस गेले आणि गाडी पाडून आले.
अगं मग लेकरू आहे ती, ह्यांचीच बाजू घ्या म्हणजे अशी कशी बोलत का? म्हणजे त्याचं दुखत आहे ती गेला कुठं, यांची बाजू घ्या.
राहू द्या आत्या तुमचं, तुम्ही लईच बडबड चालू राहते तुमची सारखी.
बरं होऊन दे बाय तुझ्या मनाने.
हा
लेकराय तुला माया जायच नाही, नाही तर कसा बाई नाही तो.
अयो, आई
कळतं का आत्या किती खावं आणि किती नाही? बघा आता कशी हिवळते.
आई
अगो बाय म्हणजे त्याचं दुखत आहे ती गेला कुठं, तुझी काय काय ग?
आई ग बसला का तुमचं काय भांड लावलं तिथं? माझं किती दुखतं तुम्हाला काय माहिती.
तर काय करू बाबा, हो तिला दम निघा ना, तीच करते बुन बुन म्हणजे कशाला लय.
आई
कधी बनबुन केली मी
आताच म्हणलो खायचा सोमवार नाही राहिला.
अरे ग बसा की.
कळायला पाहिजे ना.
काय करा बाई, लेकराचं दुखत आहे ते गेलं कुठं.
अयो
आता किती वळणार आहे?
अगं आता त्याला दम नाही का ना अगं डॉक्टर आला का बघ की बाई, आता मगाशी फोन केलता मग.
अगं लय दुखतंय.
येतच असेल तर एवढं लहान लेकरावर निवडावं का?
अयो. तुला काय माहिती कसं होत, तू काय बसली निवांत.
हा तुम्हाला असंच पाहिजे.
हा आलो आलो, काळजी काळजी करू नका, मी आलो ना आता दोन महिन्यात तुमची म्हैस गाभण.
आलं बाई. हा हा
चला चला, इंजेक्शन द्यायचं ना?
अयो.
म्हणजे पोराचं दुखत आहे. अगो बाय डॉक्टर काय असं इथं मग
याचं दुखत आहे वय? बर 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 बर.
सरळ हो बाबा.
इकडं तोंड आहे वय. आईला पोरग म्हणजे तोंड कुठे ढुंगण कुठे ती बी खायला ती.
अगो बाय डॉक्टर नेमकं तुम्ही कशाच इथं?
नाही नाही, आहे आहे,
मुलाचं का बघ, नाही तर असला दिन की बोलतायत पळायला लागल कुठं.
काळजी करू नका, मी चेक करतो, सगळं व्यवस्थित होईल.
हे घ्या
काय होतंय यांना?
पाणी घ्या पहिले.
आई
काय होतंय? काय
अयो
अहो त्याला झोप नाही, रातभर पळतोय बाहेरच.
अयो
हा
जुलाब झाले त्यांना.
जुलाब झाले होय?
लय दुख
हा
I I I I, जुलाब सोपा खेळ नाही.
का बर
लय दुख
बुडाला लागे लागी आगी सारखा जाळ निघतोय नुसता.
म्हणजे
काय खाल्लं होतं रात्री?
काय भाजी
पालक
पालक.
भाजी खाल्ली ती.
अयो लय
थोडी नाही खाल्ली, लय खाल्ली.
ए लय काय काय माहिती बरं खाल्ली होती लय खाली.
दुखते.
मग गमीदाबर खाल्ली म्हणतो आता दहा दहा वेळा पळताय रात्रीपासून.
अयो
अहो पेशंट कडे बघा, पालक खाल्ली होती का रात्री? हा काय काय होतंय? जुलाब होतंय, अजून काय होतंय?
तुला दुसरं काय नाही, लय दुखतंय दुखतंय पोट.
जुलाब. नशीब उलट्या बिलट्या नाही होती, नाही तर दोन्हीकडून पालक बाहेर निघला असता.
काय सांगता डॉक्टर.
चला चेक करायला लागेल आता. जुलाब होते ते ना, मग पाल थपड की.
यो बाया डॉक्टर असं काय करते?
असंच करतात डॉक्टर.
तिचं आधीच हाल होतात आणि तुम्ही आणि हाल करा.
बंदच पडलंय, आवाजच येईना. यांची मागची सिस्टीमच बंद पडली. कानात घालायचं राहिलो, कानात.
म्हणजे तुम्हालाच कळा ना डॉक्टर काय दडा.
नक्की डॉक्टरच आहे ना?
डॉक्टर
म्हशीच काय नाही.
बोल नका,
हा
गडगड वाजतंय.
हो
इकडची बाजू पंक्चरच झाली पार. एक बाजू चालू आहे.
अयो
तुमचं नशीब चांगलं म्हणून एक बाजू चालू आहे.
बरोबर.
नाही
अहो पण तिथं कुठं तपासताय तुम्ही? पोटात तपासा ना.
पोटात होय.
मग
तुम्ही म्हणताय तिकडं बी अरे
अयो
ए
इकडे एवढा काय नाजूकला काय मोकळा होशील.
अयो लय दुखतंय.
I I I I I
हा
I I I I I I I I I.
काय होत
म्हणजे तुमचं दुखायला लागलं काय तपासायला लागले?
अहो त्याचा हाल त्याचा हाल होते ती.
मग तुम्हीच एवढा कंताय जसं त्यांचं दुखतंय.
हा मी म्हणलं हा
ले मटेरियल साठलाय. I I I अवघड परिस्थिती, अवघड परिस्थिती.
अगो बाय डॉक्टर आहे का काय भानगडी अशी?
नाही नाही, कुठ कुठल्या क्षणी दरवाजे तुटून पेशंट बाहेर पडू शकतो.
मग म्हणजे
का?
लय अवघड आहे.
म्हणजे काय बी नका म्हणू तुम्ही डॉक्टर आहे का कोण आहे बी थडे?
अयो अयो
अहो मी डॉक्टरच आहे.
मग असं काय म्हणता?
तुम्ही कोण?
मी यांची बायको.
वाटत नाही पण आहे.
अयो
अगो बाया दिसत दिसत काय काय एवढी दिसा ना एवढी मोठी पोरगी आता.
नाही नाही नाही,
मग त्याची बायको ती दिसा ना, मग तुम्ही कोण आहे?
कुठं इथं नाही तिथं.
वाटत नाही ना आत्या म्हणून बघ म्हण.
आता रे होय ना बरं तुझं. काय मग तुम्ही कधी लग्न झालं काय सांगितलं ना मला? काय नाही.
अहो तिथं नाही, इथं दुखतंय तिकडं कुठं मग.
अरे हो ना, ठेवलंय नाही तर काय तुझं बी चाललंय.
अगो
अयो लय मम्मी आणतोय.
तसं कसं तपाशी देत वरून हानितात बदाडतात पोट.
असं असं बघायला लागतंय सगळीकडून.
अहो आता दना दना पोट बलाडितात तुम्ही.
मग काय
नाही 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 नाही
दुखणं एक पट आणि तुम्ही करायचा दुप्पट.
नाही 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 आता याला महिनाभर खायला देऊ नका.
हा उगत येताना तुम्ही खायला एक तर आधी ते बॉम्ब स्फोटच होईल, नाही तर मग लय अवघड आहे.
हा मारायचं करता काय? अरे मग कशा जीवन जागवायचं
सलाईन.
बरंय बरंय
महिनाभर?
हा
बरं, लय खातू खात होते आत्या, असंच
आई, लय
हा हा स्वयंपाक करून तुम्ही पण
पाहिजे.
दुखतंय.
हा
दमले असतील नाही का? <laughs> अवघडच झालंय आजकाल म्हणजे.
अयो, अहो तिकडं कुठं येतं दुखतंय.
लय अवघड झालं, काय करता.
हा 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 मी एक काम करतो, याला इंजेक्शन देतो आणि गोळ्या देतो आणि बाकी काय लागन ते द्या तुम्ही.
हा हा बर,
हा
म्हणजे बाकी काय लागन ती तुम्ही डॉक्टर, आम्ही काय द्यायचं?
पोटाला लेप चोळा आणि ले जर जुलाब झाले सरळ बुचान बसवा,
हा
अयो.
तोंडाला बुचान बसवा, खायला देऊ नका त्याला काय.
मी म्हणलं असं कसं काय बाया, काय डॉक्टर सांगत, मग कवा म्हणायचात तुम्ही?
हा हा मी आता इंजेक्शन देतो आणि गोळ्या लिहून देतो तुम्हाला.
अयो. अहो थांबा, डॉक्टर लय पेशल आलंय काय सांग.
अरे प्रेशर नाही, थांबतो, इंजेक्शन द्यायला लागेल आधी.
अहो थांबा,
अरे थांबतो.
दोन चार द्या,
लय दुखतंय. अयो,
दोन चार द्या चांगल्या.
हा नाही नाही सटको ना.
अहो डॉक्टर थांबा की, लय पेशल आलंय.
अरे झोप, इंजेक्शन इंजेक्शन देणं
इंजेक्शन घ्या पहिले.
अहो
महत्वाचं आहे.
अगं बाया, त्याचं दुखत आहे काय एवढं?
थांबा. अयो.
अरे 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 अरे
अयो. अयो.
असंच आहे बघा डॉक्टर, रात्रभर मला इतका वैताग दिला नाही या माणसानी.
परिस्थिती फारच हाताबाहेर गेली हो.
हा
अगं म्हणजे त्याचं दुखत आहे ती गेलं कुठं, तुझं काय वैताग दिलाय? म्हणजे त्याचं दुखत आहे त्याचा हलवा त्या ती गेलं कुठं?
तुम्हाला माहित नाही आत्या काही, तुम्ही झोपलेल्या होत्या.
अहो अशा वेळी लय बेकार परिस्थिती असती,
अगो बाया.
नाही तर काय,
हागणाऱ्यापेक्षा बागणाऱ्याचा हाल होत्यात. आई.
पण एवढं खावा कशाला मी म्हणते.